जय शिवराय मित्रांनो, मी स्वप्नील पाटील आणि आपण ऐकतोय बहिर्जी नाईक ही कादंबरी डॉक्टर राज जाधव लिखित. आज आपण वाचणार आहोत भाग 11वा. कादंबरीतील निवेदक आहे बहिर्जी नाईक. मला शिकवणार का? मनात आलेला विचार कसलाही विचार न करता मी बोलून टाकला. म्हाताऱ्याला पुढे काही बोलायचे होते कदाचित. मध्येच मी बोलल्यामुळे बाबा माझ्यावर चिडला. क्यों भाई, तुम्हें को सीखना है? तू सैनिक बनायला पाहिजे, वैदू कशाला बनायला पाहिजे तुला? म्हाताऱ्याने उलट मलाच प्रश्न विचारला. मला आवडतं शिकायला. मी जास्त काहीच बोललो नाही. मी रोज इथे येत जाईन, तुमच्यासोबत जंगलात पण येईन, तुमच्या पिशव्या पण उचलून घेत जाईन, गरज पडली तर तुम्हाला पण. म्हातारा बोलला, हां हां ठीक है, तुम उठा सकते हो, मालूम है. म्हातारा पुढे काहीच बोलला नाही. मला वाटले रागावला असेल, नाहीतर तो आपली विद्या मला कशाला शिकवेल. त्याचा जीव वाचवल्यामुळे त्याने मला त्याची शाही तलवार दिली होती. हिशोब झाला होता. मी हात जोडले, खाली मान घालून निघण्याची परवानगी घेतली. पढना लिखना आता है? म्हातारा बोलला, पण त्याच्या प्रश्नाचे उत्तर अर्थातच नकारार्थी होते. मी नकारार्थी मान हलवली. ठीक है, सलीम सिखा देगा, सिखाओगे ना? सलीमकडे बघत म्हाताऱ्याने प्रश्न विचारला. सलीमने क्यों नहीं असे उत्तर दिले. रोज आने की जरूरत नहीं, ये बड़े बड़े लोगों के घर दवाई देनी होती तो तेव्हाच येत जा. त्यांच्या घरी आमची दवाई चालते, आम्ही गेलेले चालत नाही. तुला रोज घरी जायचे असेल तर मी अडवणार नाही. बाकी सलीमसोबत बसून तो शिकवेल ते शिक. जंगलात जायचं असेल तेव्हा मात्र सोबत यावे लागेल. कधीही जावे लागते बघ. जंगलाचा कानून आपल्या वेळेप्रमाणे चालत नाही. वनस्पतींना पान, फूल, फळ आपल्या वेळेप्रमाणे येत नाही, तेव्हा आपल्याला त्यांच्या वेळेप्रमाणे जावं लागतं. काळजी करू नकोस, सगळं शिकवणार आणि नीट काम केलं तर नगद पण देणार. म्हातारा म्हणजे रमजान चाचा. रमजान चाचा त्याचे नाव, जे अर्थातच मला नंतर समजले. सगळे त्यांना काजीबुवा म्हणत. म्हातारा बोलायला फटकळ होता, पण अगदी नारळासारखा होता. बाहेरून टणक, आतून मऊ आणि गोड, अगदी नारळाच्या पाण्यासारखा निर्मळ. पुढे काजीबुवा खूप काही बोलले. मी त्यांच्या प्रत्येक वाक्यावर मान डोलवत होतो. त्या रात्री माझा आनंद गगनात मावत नव्हता.
मला लिहिता वाचता येणार होते. समुद्र किनाऱ्यावर गोटे गोळा करता करता अचानक परीस हाती लागावा असाच काहीसा माझा भाग्योदय झाला होता. शिक्षण परिसापेक्षा कमी थोडेच असते. ती सरणारी रात्र आणि उगवू पाहणारा सूर्यनारायण माझ्यासाठी जणू काही तेजस्वी भवितव्याचे दिवस घेऊन येणार होता. त्या रात्री मी म्हाताऱ्याचा जीव वाचवला होता आणि म्हाताऱ्याने माझा संपूर्ण भविष्यकाळ. आईला कुठेही काम करायला जायची आता गरज पडणार नव्हती. मी एकाच वेळी कित्येक कामे करीत होतो. ते काही माझ्यावर कुठली जिम्मेदारी, कुठले दडपण होते म्हणून नाही, तर मला काम करायला आवडत होते म्हणून. माझा सर्वात नावडता विषय म्हणजे झोप. मुळात झोपेची संकल्पना आरामाशी निगडीत आहे. सतत धावणारी व्यक्ती चालू लागला तरी तो त्याच्यासाठी आराम होतो. कित्येक वेळ निरंतर चालणारा व्यक्ती थांबला तर त्याला आराम मिळतो. बराच वेळ उभा राहिलेला व्यक्ती बसला म्हणजे आराम समजतो आणि बसून कंटाळलेला व्यक्ती झोपण्याला आराम समजतो. शरीर आणि मन यामध्ये योग्य नियंत्रण ठेवल्यास माणसाला जास्त वेळ झोपेची म्हणजेच आरामाची गरज लागत नाही, हे मी पुढे गुप्तहेर म्हणून काम करताना शिकलो. पण हे सर्व अगदी मी लहान असल्यापासून अनावधानाने का होईना पण करीत होतो. कित्येकदा मी चालता चालता खात होतो आणि बसल्या बसल्या एखादी डुलकी मारून माझी झोप पूर्ण करून घेत होतो. शिरप्या काकासोबत धोपटे पाटलांच्या जनावरांची निगा राखायला जायचो. काजीबुवांकडे त्यांची पडतील ती कामे करायचो. त्यांच्यासोबत जंगलात जडीबुटी गोळा करायला जायचो. ते करताना काजीबुवा मला निरनिराळ्या औषधी वनस्पतींची ओळख करून देऊ लागले. कुठल्या आजारावर कुठली वनस्पती किंवा त्याचे पान, फूल, खोड किंवा साल काम करते याचे मला रोज प्रात्यक्षिक मिळत होते. त्यातून मी शिकत होतो. आजाराचे प्रकार माझ्या लक्षात येत होते. त्यांच्यावरील औषधं त्यांच्या मात्रेसकट मी लक्षात ठेवत होतो, कधीही न विसरण्यासाठी. मला काजीबुवाचे वैद्यशास्त्र म्हणजे चमत्कारासारखे वाटू लागले. स्वतःची जखम त्यांनी अगदी 8 दिवसात संपूर्ण बरी केली होती. दरम्यानच्या काळात त्यांना ताप आला नव्हता, वेदनाही झाल्या नव्हत्या. माझ्या आजीसोबत घडलेला प्रकार मी माझ्या डोळ्यांनी पाहिला होता आणि म्हणूनच मी काजीबुवा आणि त्यांचे शास्त्र यांच्या प्रेमात पडलो. काजीबुवा जादू करत होते. ते आपल्याला शिकवायला तयार आहेत, आपणही पुढे मागे अशी जादू करून दाखवू या विचारानं अगदी मन लावून शिकत होतो. कित्येक दिवस काजीबुवांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करणारा सलीम माझ्याकडे बघून किंवा माझ्या सहवासात तोही वैद्यकशास्त्रात रस घेऊ लागला. ते बघून काजीबुवा माझ्यावर खुश होऊन अजूनच मन लावून शिकू लागले. सलीम माझ्याकडे बाराखडी गिरवून घेऊ लागला, लिहायला वाचायला शिकू लागला. मराठीसोबत उर्दू, हिंदी, फारशी त्याला येणाऱ्या सर्व भाषेचं ज्ञान मला तो देत होता.
माझी शिकण्याची गती बघून सलीमला आश्चर्य वाटत असे. खंडोजी, तू खूपच हुशार आहेस, किती लवकर शिकतोस. मी आपला लाजून मान खाली घालायचो. खरे तर काहीही शिकण्यासाठी हुशारीची नव्हे तर प्रबळ इच्छाशक्तीची गरज असते असे माझे मत आहे. काजीबुवा आणि सलीम माझ्यावर किती विश्वास टाकतात आणि आपले समजतात याची प्रचिती मला तेव्हा आली जेव्हा सलीमने मला त्याचा कुराण वाचायला दिला. एरवी तो त्या ग्रंथाला देवासारखा जपत असायचा. मी गीतेच्या आधी कुराण वाचला होता आणि सलीमकडून समजून देखील घेतला होता. पुढे आयुष्यभर ज्यांच्याशी लढण्याचा योग आला ते सर्व कुराणाच्या ओळी वाचून कुराणाचा आदेश मानून राज्य करीत आहेत. इतरांना वाटणारा अन्याय हा कुराणाचा आदेश आहे असा जो भास सर्वत्र पसरवला गेला होता तो किती अनाठायी होता याचे मला नेहमी कौतुक वाटायचे. मी जिवाजीला कधीकधी माझ्यासोबत घेऊन यायचो. आमच्या तिघांची चांगलीच गट्टी जमली होती. सलीम आमच्यासोबत व्यायाम करायला लागला, घराच्या बाहेर पडू लागला, माणसात मिसळायला लागला. सलीममध्येच माझ्यामुळे घडलेले बदल काजीबुवाला प्रचंड आवडत होते आणि काजीबुवासारख्या गुरुची मेहरनजर माझ्यावर होत होती. माळाच्या एका कोपऱ्यात राहून माळाच्या दुसऱ्या कोपऱ्यात राहणाऱ्या काजीबुवांना मी कधी पाहिले नव्हते, परंतु काजीबुवांमुळे आता विसाव्याच्या माळाच्या चहूबाजूला राहणाऱ्या जवळपास सर्वच लोकांशी माझी चांगली ओळख झाली होती. काही लोक तर काजीबुवाचा सहवैद्य म्हणून मला ओळखू लागले होते. प्रज्ञावंत आणि जाणते व्हायचे असेल तर आपण माणसे वाचायला शिकले पाहिजे. मला माणसं वाचायचा छंद अगदी 6व्या वर्षीच माझ्या पहिल्या अज्ञात गुरुमुळेच लागला होता. काजीबुवांच्या संगतीनं ती सवय अजूनच वाढली. पहिल्या नजरेत माणूस अंतर्बाह्य ओळखण्याची कला मला अनायासे जमू लागली. डोळ्यांच्या आणि जिभेच्या बदलत्या रंगावरून मला आजार लक्षात येऊ लागले. साप विंचू चावल्यावर त्याच्यावर कामी येणारे उतारे मला देता येत होते. काजीबुवा जिथे जाऊ शकत नव्हते तिथे मी कोणाचे वाटण, कोणाचे चाटण किंवा काढा इत्यादी घेऊन जात होतो. त्यांना औषधांच्या मात्रा आणि वर्ज्य अवर्ज्य पथ्य समजावून सांगत होतो. बऱ्या झालेल्या लोकांच्याकडून काजीबुवाच्या वतीनं दुवा आणि नगद घेऊन येत होतो. त्यातली नगद काजीबुवा मला देत होते आणि मी ते घरी आईच्या हातावर टेकवत होतो. विसाव्याच्या माळावरील सर्वात मोठ्या आसामीपैकी एक म्हणजे दिनकर कुलकर्णी. त्यांचा मुलगा श्रीधर ज्वराने फणफणला म्हणून कुलकर्णी काळजीत होते. नेहमीचे त्यांच्या घरचे वैद्य गंगाधर पंत यांनी म्हणे प्रयत्नाची शिकस्त केली, पण ते काही श्रीधरला तापातून मुक्त करू शकले नाहीत. गंगाधर पंतांनी त्यांचा सर्व अनुभव आणि शास्त्र पणाला लावून देखील त्यांना यश आले नाही. तेव्हा त्यांनीच दिनकर पंताला सांगितले होते की एक वार काजीबुवाला दाखवून घ्या.
गंगाधर पंतांनी हात टेकल्यावर दिनकर पंतांसमोर मार्ग उरला नव्हता. कोणासमोरही न झुकणाऱ्या दिनकर पंतांनी निव्वळ पुत्रप्रेमापोटी काजीबुवाला बोलावून घेतले. त्यावेळी मी सुद्धा त्यांच्यासोबत होतो. काजीबुवा, मनात काही आणू नका. जातीपातीचा पडदा बाजूला करून एकुलता एक मुलगा तुमच्या पायावर टाकतोय, तेवढे चिरंजीवाला दुरुस्त करा. अर्थातच काजीबुवा असली जातपात काही मानत नव्हते हे मी जाणून होतो. चोराच्या मनात दुर्भिक्ष अशी दिनकर पंतांची गत होती. त्यावर काजीबुवा हसून बोलले, अहो काय करताय पंत, नुसती कुंडली, हात आणि माणूस बघून त्याच्या आयुष्याचा पट मांडणारे तुम्ही. तुम्हाला असं आमच्यासारख्या सामान्य वैदूसमोर झुकणे शोभत नाही. देखो, कोशिश करना हमारे हाथ में है, बाकी शिफा तो तुम्हारे विठ्ठल और हमारे अल्लाह के हाथ में है. काजीबुवा खाटेवर पडलेल्या श्रीधरकडे प्रेमाने बघत बोलले. खाटेवर श्रीधर उघडा झोपला होता. मूळचा अतिशय गोऱ्या रंगाचा श्रीधर तापाने अगदी लाल पडला होता. तापाने लाल झालेले डोळे अगदी खोल गेले होते. ओठ फाटून त्यातून रक्त येत होते. त्याच्या शरीराकडे बघून त्याने कित्येक दिवस अन्न घेतले नसावे याचा अंदाज येत होता. पोट खपाटीकडे गेले होते. काजीबुवाने त्याची नाडी तपासली. आधी हात लावून मग कान लावून सर्वांगाची तपासणी केली. डोळे आणि जीभ निरखून बघितले. 3-4 वेळा चहूबाजूने पोट दाबून अंदाज बांधला. कितीतरी वेळ रुग्णाची तपासणी केल्यावर त्यांनी मला आवाज दिला, खंडू. याचा अर्थ मला माहीत होता. काजीबुवाच्या 3 पिशव्यांपैकी कुठली पुढे करायची हे मला माहीत होते. त्यांनी न सांगताच मी पिवळ्या रंगाची झोळी काजीबुवासमोर ठेवली. मी अगदी बरोबर पिशवी त्यांच्यासमोर ठेवली म्हणून काजीबुवा माझ्याकडे बघून हसले. ती माझ्यासाठी शाबासकी होती. काजीबुवांनी पिशवीतून औषधी काढायला सुरुवात केली होती, म्हणजे त्यांना रोगाचे निदान झालेले असावे. रोगाचे निदान होईपर्यंत काजीबुवा कधीच औषधासाठी गडबड करीत नसायचे. नेमके दुरुस्त काय करायचे आहे हेच जर कळले नाही तर औषधी द्यायची कशावर असे ते नेहमी म्हणायचे. कौस्तुभपर्णी नावाच्या अतिशय दुर्मिळ झाडाची 10 पाने त्यांनी बाहेर काढली. त्यावर हळदीची आणि तापनाशक पट्टीच्या खोडाचे केलेले जाड चूर्ण टाकले. मधाचे 2 थेंब, शेळीच्या दुधाचे काही थेंब प्रत्येक पानावर टाकले आणि माझ्याकडे बघितले. मी समजलो. पानाला चुना लावून तयार केल्याप्रमाणे ते पान मी तयार केले आणि उघड्या झोपलेल्या श्रीधरच्या संपूर्ण अंगावर चिकटवले. तोवर काजीबुवा औषधांची मात्रा घेऊन चाटण तयार करू लागले.